मी निकिता लोकरे, स्काउट रिपोर्टर्समधून आले. थोडासा इंट्रोडक्शन देते.
जाऊन या गाडी.
5-6 वर्षांपूर्वी हा चॅनल सुरू केला होता अकी खतीब म्हणून, त्यांच्याच रेफरन्सने मी आले तुमचा इंटरव्ह्यू घेण्यासाठी.
स्टॉलवर जाऊया. सरळ जाऊया.
मला फक्त हे विचारायचं होतं की आता तुम्ही BJPमधून आहात, तर आता या भागामध्ये ज्या योजना सुरू आहेत किंवा लोकांना कशा पद्धतीनं आपण पक्षातून मदत करण्याचा प्रयत्न होतो आणि लोकांना किती लाभ होतो त्याचा?
नाही नाही, असं आहे की ह्या भागामध्ये गेली 15 ते 20 वर्ष आमदार आशिष शेलार यांची युवा मोर्चापासूनची सुरुवात आहे आणि इकडचे स्थानिक जे प्रश्न आहेत सगळे, म्हणजे मग स्लमचे असतील किंवा इकडचे रिडेव्हलपमेंटच्या जुन्या चाळींचे प्रोसेस असतील, इकडचे स्वच्छतेसंदर्भातले असतील, अशा सगळ्या विषयावर आशिषजी भले सांताक्रूजला नगरसेवक होते, पण या पुऱ्या विधानसभेवर त्यांचं लक्ष होतं आणि त्यांनी जेव्हा जेव्हा मग सणासुदीला असेल लोकांना मदत करणं, कोविड काळामध्ये मदत करणं असेल, अन्नधान्याची मदत करणं असेल, असेच वेगवेगळे प्रकार केले. आणि ब्युटिफिकेशनमध्ये तर आशिषजींचा तर हातखंडा आहे. म्हणजे तुम्ही आज बांद्रा स्टेशन बघत असाल तर त्याचं ब्युटिफिकेशन आणि त्याचं जे ॲटमॉस्फिअर जे सुरुवातीला होतं बांद्रा स्टेशनचं, ते तुम्ही आज बघत असाल त्याचं स्वरूप कसं बदललेलं आहे. इथे लव मुंबईला तुम्ही जाल तर आज मुंबईतलं सर्वात प्रेक्षणीय स्थळ म्हणून ते आहे. तसंच तुम्हाला पुढे बँडस्टँडला जाणार तर बँडस्टँडचा किल्ला नुसतं फक्त किल्ला होता, एक खंडर पडलेलं होतं, पण त्याला आज लोकोपयुक्त कामामध्ये त्यांना आणलं आहे. आज लोकं तिथे जातात बँडस्टँडला मॉर्निंग वॉक करायला वगैरे, सगळंच एक चांगलं फॅसिलिटी तयार केल्या आहेत आता कार्टर रोडपासून. राहिला विषय गावठणचा विषय जो होता, मुळात या बांद्रा कॉन्स्टिट्युन्सीमध्ये गावठण हा विषय खूप महत्त्वाचा आहे. तिकडे अजूनही गावठणच्या संदर्भातली काही पॉलिसी नाही आहे, पण मग ती पॉलिसी करण्यासाठी काय करता येईल, तर मग आशिषजींनी मागच्या वेळेला, मागच्या सरकारच्या वेळेला की त्या गावठणचं सीमांकन पहिली करणं गरजेचं आहे. कारण कोणतीही पॉलिसी नुसतं एका विधानसभेपुरता नाही होणार आहे, तर ती होणार आहे तर पुऱ्या मुंबईसाठी होईल. तर त्या पॉलिसीसाठी सुरुवात म्हणून जर त्यांचं सीमांकन म्हणजे पुऱ्या मुंबईत त्याचं सीमांकन झालं पाहिजे, ही पहिली जर प्रथा त्या आशिषजींनी त्या विषयात केलेली आहे. आणि राहिला विषय की स्लम रिडेव्हलपमेंटचा, आज बँड्रातले बहुतांश स्लम आज तुम्हाला रिडेव्हलपमेंटच्या प्रोसेसमध्ये गेलेले दिसतील. काही अडचणी होत्या, CRZ सारखा विषय होते जे मोदी साहेबांकडे देवेंद्रजींच्या माध्यमातून हा विषय ठेवून की तो CRZचे सारखे विषय क्लिअर केले गेले. त्यामुळे आज बांद्र्यातलं हे रेक्लमेशनचं रिडेव्हलपमेंट एकदम सुकर झालेलं आहे. असे वेगवेगळे विषय कायम त्यांनी लावून धरलेले आहेत. आज जुन्या चाळींचे विषय होते, म्हणजे ह्या सर्व गोष्टीमध्ये आशिषजींनी ज्या पद्धतीने लक्ष घातलं आहे, आज सर्वांगीण विकास म्हणजे त्याचं एक चांगलं मॉडेल जे बांद्रा वेस्टमध्ये आहे.
नक्कीच. आशिषजींनी जेवढं काम केलंय त्याच्यामुळे ते परत आणि जनतेने त्यांना निवडून दिले या भागामध्ये. आता इथून पुढे त्यांचा काय असा गोल असेल जनतेसाठी असं तुम्हाला वाटतं?
नाही, मी म्हटलं ना की आशिषजींचं जे काम आहे ते सर्वांगीण, आणि आता तर त्यांच्यावर तर पुऱ्या महाराष्ट्राची जबाबदारी दिलेली आहे. मंत्रिपद मिळालेलं आहे, त्याशिवाय उपनगराचं पालकमंत्रीपद मिळालं आहे. आणि बघा आज आत्ता म्हणजे लकीली तुम्ही आज इंटरव्ह्यू घेत आहात, पण आज ते याला आपले गड किल्ल्यांच्या विषयासंदर्भात युनेस्कोमध्ये आपली बाजू मांडण्यासाठी ते गेलेले आहेत फ्रान्सला तिथे. त्यामुळे त्यांचा आत्ता त्यांची जबाबदारी जास्त वाढली. म्हणजे वांद्र्याच्या विकासात तर आहे होतंच लक्ष पहिल्यापासून, वांद्र्याच्या विकासामध्ये छोट्या छोट्या गोष्टी कसे कसे काही डॅब्रिज टाकून किंवा नको ते जुगारी अड्डे किंवा जे ड्रग्स पेडलर होते अशा जागा ज्यांनी व्यापलेल्या होत्या त्या मोकळ्या करून वांद्र्याच्या लोकांसाठी की ब्युटिफिकेशन करायचं त्या जागेतनं, की लोकांचा वावर होईल त्याच्यामध्ये. काही अशा जागा होत्या की वांद्र्यात अशा वर्षानुवर्ष पडून होत्या, तिथे कोणी बघतच नव्हतं. आज तुम्हाला बघायला गेलं तर ह्याच रेक्लमेशनला सुनील गावस्कर यांना एक प्लॉट त्यावेळेला अलॉट झालेला, पण गेली 25-30 वर्ष त्या प्लॉटकडे कोणी बघितलंच नव्हतं, पण तो प्लॉट असाच पडून होता. मग त्यावेळेला आशिषजींनी सांगितलं की म्हणजे ठीक आहे, गावस्करांनी अगर ही गोष्ट दिली आहे तर त्याचा वापरत आला पाहिजे, पण त्याचा पाठपुरावा केला. आता तो प्लॉट कुठच्या तरी क्रिकेटरला अलाउड झाला आहे अशी माहिती आहे, अजून ऑफिशियली मला माहिती नाही पण आहे. म्हणजे जे न वापरत असल्यामुळे तिथे नको ते गोष्टी, अनधिकृत गोष्टी चालतात, त्यापेक्षा चांगलं काहीतरी होईल यासाठी आशिषजींनी विंग्स ग्राउंड आहे जे मैदान, मला वाटतं की त्या ग्राउंडमध्ये तर डम्पिंग ग्राउंड झालेलं, देवनार नंतरचं डम्पिंग ग्राउंड तिथे झालेलं होतं. मग तिकडे स्थानिकांनी त्या विषयात आवाज उठवला, मग आशिषजींनी त्याला त्या लोकांबरोबर साथ दिली आणि आज ते विंग्स म्हणून बघा तुम्हाला एक चांगलं अकॅडमिक म्हणजे ॲथलेटिक म्हणजे धावण्यासाठी पण एक ग्राउंड आहे, तिथे वेगवेगळे गेम्स होतात आहे. ह्या सगळ्या गोष्टीचा वांद्रेकरांना त्याचा फायदाच होणार आहे. म्हणून असा आमदार भेटणं की जो जेणेकरून सगळ्या गोष्टीवर, म्हणजे असंच नाही नुसतं रिडेव्हलपमेंट असेल तर स्वच्छतेवरही लक्ष घालतो, त्याशिवाय ते इकडच्या स्पोर्ट्स ॲक्टिव्हिटीमध्ये जी मुलं असतील त्यांना पण बेनिफिट मिळणार ह्या सगळ्या गोष्टीचा. तर अशा वेगवेगळ्या गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत त्यांचं. त्यामुळे आत्ता पालकमंत्री आहे म्हणजे अजून डबल जबाबदारी आलेली आहे, त्याशिवाय मंत्रिपदही आहे आणि आत्ता तर सुरुवात आहे, पुढे बघा तुम्हाला दिसेल काय.
जसं तुम्ही म्हणाला की त्यांच्यावरची जबाबदारी वाढली आहे, तर एक ग्राउंड वर्कर किंवा कार्यकर्ता म्हणून तुमचा साथ त्यांना कशा पद्धतीने दिला जातो किंवा तुम्ही कसे त्यांना मदत करता?
हे बघा कसं असते माहिती आहे की आज आम्ही बरीच वर्ष त्यांच्याबरोबर काम करतोय, म्हणजे पण त्यांच्याबरोबर काम करताना ज्या ज्या जबाबदारी, आज आशिषजींचं जे काम आहे त्यांचं एक मोठं विजन आहे ह्या वांद्र्याच्या बाबतीत.
पण आम्हाला त्याबरोबर जे ग्राउंड लेवलला जी खरी परिस्थिती जी असते ग्राउंडची, प्रत्येक वस्तीमध्ये प्रत्येक एरियामध्ये एक वेगवेगळे विषय आहेत, तर ते त्यांच्यापर्यंत पोचवायचं, लोकांना घेऊन जायचं त्यांच्याकडे आणि ते विषय त्यांच्याकडे पोचवा. आणि अशी जी मग त्याच्यातल्या टेक्निकली काही गोष्टी ज्या आहेत, त्या कायदेशीर ज्या गोष्टी आहेत त्या समजून घेऊन त्याच्यातनं मार्ग काढून अशा बहुतांश गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर स्लम रिडेव्हलपमेंटमधलं एक उदाहरण होतं की स्टेशनच्या बाजूच्या पट्ट्याला म्हणजे शास्त्रीनगरमध्ये एनेक्चर झालं 2003ला, पण त्या एनेक्चरनंतर तिथे काही प्रोजेक्ट झाला नव्हता. म्हणजे हे उदाहरण आहे. तर त्या प्रोजेक्टमध्ये ज्या वेळेला आत्ता त्या प्रोजेक्टला 2 वर्षापूर्वी जेव्हा सुरुवात होत होती तर त्या मधल्या काळामध्ये काही लोकांनी घरं खरेदी विक्री केलेली होती. मग त्या घरं खरेदी विक्री ज्यांनी केलेली होती, पण ह्या प्रोसेसमध्ये त्यांचा हक्क बाजूला झाला, कारण कायद्याच्या चौकटीत, पण त्यांचाही आवाज म्हणून विधानसभेत त्या गोष्टीवर प्रश्न उपस्थित केले, कारण प्रोजेक्ट तुम्ही त्यावेळेला केले असते तर कदाचित खरेदी विक्री झालीच नसती. म्हणजे हा लांब जो गेला त्यामुळे त्या गरिबांनी घरं विकली आणि त्या गरिबांनी विकत घेतली, मग अशा लोकांचं काय होणार? मग तो विधानसभेत आवाज उचलला आणि देवेंद्रजींकडच्या माध्यमातून त्या गोष्टीला सुद्धा त्यांनी मान्यता करून घेतली. असं वेगवेगळ्या म्हणजे हा एक छोटासा म्हणजे एक विषय सांगितला मी तुम्हाला. असे असंख्य प्रश्न आहेत की त्यांनी म्हणजे कायद्याच्या पलीकडे जाऊन, आता बघा आम्ही आमदार म्हणून जेव्हा निवडून देतो, ते लोकप्रतिनिधी कोणी असून दे, मग खासदार असून दे, आमदार असून दे या नगरसेवक असून दे, हे जेव्हा निवडून देतो काही गोष्टी कायद्याच्या चौकटीत आहेत, पण त्याच्या पलीकडे कायदा शेवटी कोणासाठी आहे? आमच्यासाठी, सर्वसामान्यांसाठी. पण त्याला कधीतरी बदलावं पण लागतं, त्याच्यात अमेंडमेंट करावी लागणार, त्याच्यातला बदलाव करावा लागतो. आणि असाच आमदार आम्हाला पाहिजे आहे, जो अशी जी आहे की त्या ह्याच्यात कायद्यात म्हणजे जिथे सरकारचंही नुकसान नाही झालं पाहिजे आणि लोकांचाही फायदा झाला पाहिजे, ह्याचं कॉम्बिनेशन जुळवणारे खूप कमी आमदार आहेत. त्यामध्ये सर्वात नंबर वन की आशिषजी आहेत.
धन्यवाद आमच्याबद्दल.